जय सियाराम. कोजागिरी पौर्णिमा, देवी लक्ष्मीच्या कृपेची आणि अमृतमय चंद्रप्रकाशाची रात्र. कोजागिरी पौर्णिमा, ज्याला शरद पौर्णिमा असेही म्हटले जाते, ही आश्विन महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. या रात्री चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि त्याचा प्रकाश सर्वाधिक तेजस्वी असतो. या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि को जागर्ती म्हणजेच कोण जागे आहे असा प्रश्न विचारते, अशी श्रद्धा आहे. जी व्यक्ती या रात्री जागरण करून तिची पूजा करते, तिच्यावर देवी लक्ष्मीची विशेष कृपा होते असे मानले जाते. या पौर्णिमेशी संबंधित अनेक कथा प्रचलित आहेत. त्यापैकी काही प्रमुख कथा येथे आहेत. दरिद्री ब्राह्मणाची कथा. प्राचीन काळी मगध देशात वलित नावाचा एक अतिशय संस्कारी पण दरिद्री ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीला त्याच्या गरिबीमुळे नेहमी त्याची निंदा करायची. एके दिवशी श्राद्धाच्या वेळी त्याच्या पत्नीने पूजेचे पिंड विहिरीत फेकून दिले. या घटनेमुळे दुःखी होऊन ब्राह्मण वनात निघून गेला. तिथे त्याला नागकन्या भेटल्या. त्यांनी त्याला कोजागिरी पौर्णिमेचे व्रत करण्यास सांगितले. नागकन्यांच्या सांगण्यावरून वलित ब्राह्मणाने आश्विन पौर्णिमेच्या रात्री जागरण करून देवी लक्ष्मीची मनोभावे पूजा केली. या व्रताच्या प्रभावाने त्याला अपार धन संपत्ती प्राप्त झाली. देवी लक्ष्मीच्या कृपेने त्याच्या पत्नीची बुद्धीही शुद्ध झाली आणि ते दोघे सुखाने संसार करू लागले. सावकाराच्या दोन मुलींची कथा. आणखी एका प्रचलित कथेनुसार एका सावकाराला दोन मुले होत्या. दोन्ही मुली पौर्णिमेचे व्रत करत असत, परंतु लहान मुलगी व्रत अर्धवट सोडून द्यायची. याचा परिणाम असा झाला की तिची मुले जन्माला आल्यानंतर लगेचच मरण पावत असत. अनेक वर्षांनी मोठ्या बहिणीच्या सल्ल्यानुसार तिने कोजागिरी पौर्णिमेचे व्रत पूर्ण विधीपूर्वक केले. या व्रतामुळे तिचे बाळ जिवंत राहिले, परंतु काही दिवसांनी ते पुन्हा मरण पावले. तेव्हा तिने आपल्या मृत बाळाला एका पाटावर झोपवून वरून कापड झाकले आणि आपल्या मोठ्या बहिणीला घरी बोलावून त्याच पाटावर बसायला सांगितले. बहिणीचा लेहंगा बाळाला स्पर्श करताच ते पुन्हा जिवंत झाले आणि रडू लागले. मोठ्या बहिणीच्या पुण्याईमुळे आणि व्रताच्या प्रभावामुळे हे घडले असे मानले जाते. कोजागर्तीचे महत्त्व. कोजागिरी पौर्णिमेचे नाव कोजागर्ती या प्रश्नावरून पडले आहे. असे मानले जाते की या रात्री देवी लक्ष्मी आणि देवराज इंद्र पृथ्वीवर फिरत असतात आणि कोण जागे आहे असे विचारतात. जे लोक या रात्री जागरण करून भजन, कीर्तन आणि पूजार्चा करतात, त्यांच्यावर देवी देवतांची कृपा होते आणि त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. वैज्ञानिक आणि नैसर्गिक महत्त्व. पावसाळ्यानंतरची ही पहिली पौर्णिमा असल्यामुळे आकाश निरभराने स्वच्छ असते. चंद्र पृथ्वीच्या जवळ असल्यामुळे त्याचा प्रकाश अधिक असतो आणि वातावरण आल्हाददायक असते. या रात्री चंद्रप्रकाशात औषधी गुणधर्म असतात अशी ही एक धारणा आहे. त्यामुळे या रात्री आटवलेले दूध चंद्रप्रकाशात ठेवून ते प्राशन करण्याची प्रथा आहे. हे दूध अमृतासमान मानले जाते आणि ते आरोग्यासाठी उत्तम असते असे म्हटले जाते. थोडक्यात, कोजागिरी पौर्णिमा ही केवळ एक धार्मिक सण नसून निसर्गाच्या सुंदर रूपाचा उत्सव साजरा करण्याची आणि देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी जागरण करण्याची एक विशेष रात्र आहे. जय सियाराम.